नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 29 एप्रिल 2025 आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव जाणून घेणार आहोत. कापूस बाजारभाव आजच्या दिवशी आपल्याला थोडासा बदल पाहायला मिळतोय, परंतु हा बदल नॉमिनल आहे, याच्यामध्ये फारसा काही बदल होणार नाही आहे. ज्या ठिकाणी CAIचे ऑफिशियल रेट चालतात त्याच ठिकाणी फक्त भाव कमी होणार आहे. तर ते भाव कुठं असतील, कुठं कमी होतील <clears throat> ते मी तुम्हाला सांगतोय. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, एकंदरीत कापूस बाजारभावामध्ये आपल्याला वाढ तर पाहायला मिळते, परंतु आता याच्यामध्ये काही समस्या आहेत. <clears throat> काही समस्या म्हणजे स्थानिक बाजारपेठेमध्ये पाहिजे तेवढे दर वाढत नाही आहेत किंवा ते दर मुद्दाम वाढवले जात नाहीत. त्यानंतर ज्या ठिकाणी भाव वाढत आहेत त्या ठिकाणीसुद्धा पाहिजे तेवढे दर वाढत नाही आहेत, कारण तिथंसुद्धा रेट जे आहेत हे मारले जातात. आता आपल्याला रेट कुठं कळतात, तर आपल्याला रेट इथे कळतात. तर मी जे रेट तुम्हाला सांगतो हे CAIचे ऑफिशियल रेट असतात, म्हणजे cotton association of India original rate हेच असतात. व्यापारी आपल्याला कमी रेट देतात, हा मुद्दा समजून घ्या. तर काय आहेत आजचे दर? तर 29 एप्रिल रोजी आपल्याला 29 mm कापसाच्या व्हरायटीमध्ये 55,000 रुपये आज दर झालेला आहे. हाच गठनचा रेट आपला कालचा जो रेट होता म्हणजे परवाचा रेट हा 55,200 रुपये होता, तो आज 200 रुपयांनी कमी झाला आहे. परंतु याच्यामध्ये स्थानिक बाजारपेठेमध्ये फारसा काही बदल आपल्याला पाहायला मिळणार नाही आहे. हा बदल आपल्याला पाहायला मिळेल तो म्हणजे ज्या ठिकाणी CAIच्या ऑफिशियल रेटवर रेट ठरतात तिथं, किंवा जिथे वायदे बाजार होतात तिथं. आता वायदे बाजार आणि जिनिंग बाजार लक्षात घ्या, हे दोन्हीही वेगळे आहेत. म्हणजे थोडक्यात आपल्याला जो सर्वसाधारण लोकलमध्ये 8,000 रुपये रेट मिळतो तो वेगळा, जिनिंगमध्ये 8,500 रुपये मिळतो तो वेगळा, आणि जिथं वायदे बाजार होतात तिथं 9,000 मिळतो तो वेगळा. तर आता या ठिकाणी जिनिंगमध्ये सर्वसाधारणतः 100 रुपयाचा फरक होऊ शकतो. जो 8,500 आहे तो 8,400 होऊ शकतो, परंतु जो वायदे बाजार आहे तो जर 9,000 असेल तर तो 8,800 सुद्धा इथं होऊ शकतो. परंतु मार्केट ऑलरेडी प्लसमध्ये आहे, त्यामुळं सर्वसाधारण 8,900 9,000पर्यंत मार्केट जाऊ शकतं. आता इतर राज्यांची परिस्थिती जर आपण पाहिली तर राजस्थानमध्ये मात्र पाहिजे तोच रेट आहे, म्हणजे 55,000 रुपयेच रेट आहे. मध्य प्रदेश महाराष्ट्रामध्ये 55,000 आहे. कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या तीनही राज्यांमध्ये 55,000 रुपये झालेला आहे. आणि पंजाब, हरियाणा आणि गुजरात या तीनही राज्यांमध्ये 54,700. म्हणजे मार्केटमध्ये पाहिजे तेवढी उतार झालेला नाही आहे किंवा पाहिजे तेवढी मंदी तयार झालेली नाही आहे. फक्त महाराष्ट्रामध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये 200 रुपयांनी मार्केट जे आहे डाऊन झाले. थोडक्यात या अशा मार्केटला काय म्हणतात, तर मार्केट स्टेबल आहे. मार्केटमध्ये कुठंही फारसा काही बदल झालेला नाही. फार तर फार CAIच्या रेटवर बदल होतो, इकडं कोणताही बदल होत नाही. त्यामुळं आपल्याला मार्केट जे आहे तसंच पाहायला मिळणार आहे. स्थानिक रेटमध्ये 8,000 रुपये, जिनिंगच्या रेटमध्ये 8,400 रुपये आणि सर्वसाधारण 8,800 ते 8,900 9,000 रुपये हा आपल्याला वायदे बाजार म्हणजेच अकोट बाजार समिती अकोला या ठिकाणी आपल्याला हा दर पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर कापूस बाजारभावाची डिटेल अपडेट पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. आणि हो, इथे तुम्हाला रेट तेच पाहायला मिळतात जे CAIचे ऑफिशियल रेट आहेत. बाकी तुम्हाला जर तुमच्या स्थानिक लेवलमध्ये जर रेट मिळत नसेल तर याच्यामध्ये तुमच्या व्यापाऱ्याची चुकी आहे. व्यापाऱ्याला रेट दाखवा किंवा व्यापारी बदला, कारण व्यापारी संघटना ही सगळी एकत्र चालते. त्यांच्याकडून जे एजंट लोक कापूस घेतात ते सुद्धा रेट दाबतात, म्हणून तुम्हाला रेट मिळत नाही, याची कल्पना असू द्या. धन्यवाद.